तर भारतातलं पाकिस्तान सीमेवरचं शेवटचं गाव दर्दपुरा, जिथं ABP माझाची टीम पोहोचली. दर्दपुरा या गावामध्ये एक इतिहास आहे. 90च्या दशकामध्ये या गावातील पुरुषांना दहशतवाद्यांकडून लक्ष्य केलं जायचं. या गावातील 350 कुटुंबियांचा संसार या दहशतवाद्यांनी उद्ध्वस्त केला. गावातील नागरिक अशिक्षित आहेत. आपल्या वाट्याला आलेली गरिबी मुलांच्या वाट्याला येऊ नये अशी त्यांची इच्छा आहे आणि म्हणूनच गावामध्ये सरहद्द संस्थेकडून सुरू करण्यात आलेल्या शाळेमध्ये अशा परिस्थितीतही ते आपल्या मुलांना पाठवत आहेत. पाहूया सीमेवरच्या शाळेतून हा Special Report.
Johnny, Johnny. Yes, Papa. Eating sugar? No, Papa. Telling lies? No, Papa. Open your mouth.
Bharat Pakistan सीमेवरील शेवटच्या गावात म्हणजेच दर्दपुरामध्ये आम्ही आज पोहोचलेलो आहे. एकीकडे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचे पडसाद संपूर्ण काश्मीरवरती पाहायला मिळालेले, मात्र दुसरीकडे इथल्या गावांमधील शाळा आणि तिथल्या मुलांवरती याचा कुठलाही परिणाम जाणवत नाहीये. खरं तर 90च्या दशकात विलेज ऑफ विडो म्हणून हे गाव ओळखलं जातं. इथले दहशतवादी किंवा इतर गोष्टींमुळे इथले जवळपास 350 नागरिकांना मारण्यात आलं. मात्र त्यांचं नेमकं पुढे काय झालं, आजही त्या विधवा या गावांमध्ये आहेत आणि त्यांचा उदरनिर्वाह आजही सुरू आहे. त्यातूनच आशेचा किरण आहे तो म्हणजे या शेवटची गावातली ही शाळा आजही या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं या गावची हिस्ट्री काय आहे, ही शाळा नेमकी कशी चालते, हे आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. क्या हो रहा है प्रॉब्लम?
सर, इस जो पहलगाम जो हादसा हुआ, हम उसके खिलाफ हैं। जो भी हुआ गलत हुआ सर, लेकिन उसका असर पूरे कश्मीर पे दिखाई दे रहा है। बहुत डर का माहौल है यहाँ पे। बच्चों को स्कूल पे नहीं भेजते। यहाँ पे हमें जाना पड़ता है पेरेंट्स के पास, कन्विंस करना पड़ता है कि प्लीज़ आप भेजो। आप अभी नियर अबाउट 140 बच्चे हैं।
बच्चे अभी स्कूल में?
जी।
यही दर्दपुरा गाव के?
दर्दपुरा गांव के ही है सर। और यहाँ पे ऑलरेडी 80 टू 80-70% लोग बेरोज़गार हैं, उनको कुछ काम धंधा नहीं है, तो उसकी वजह से ये जो हादसे होते हैं उसकी वजह से ज़्यादा इम्पैक्ट कश्मीरियों पे पड़ता है कि सब लोग बेरोज़गार हो जाते हैं।
तर नक्कीच आपण पाहिलं तर ज्यावेळी पहलगाम सारख्या घटना घडतात त्याचा पडसाद हे अख्ख्या काश्मीरमध्ये पाहायला मिळतं आणि या ठिकाणचे जे नागरिक आहेत ज्यांचा रोजगारच पर्यटन आहे, या पर्यटनामुळे त्यांच्यावर देखील किंवा त्यांच्या मुलांवर देखील त्याचा परिणाम जाणवतो.
दर्दपुरा या गावानं इतिहासात अनेक अडचणींचा सामना केलेला आहे. इथले नागरिक, इथले लहान मुलं यांच्या समोरचा जर मागचा इतिहास आपण पाहिला तर फारच भीषण आहे. प्रत्येक घरात एक व्यक्ती हा मारला गेल्याची इतिहास हा देखील याच गावाचा आहे आणि त्यामुळेच या गावातले नागरिक अशा परिस्थितीत भीतीच्या छायेत आपल्याला पाहायला मिळतात.
सर, दर्दपुरा ये जो गांव है इसने बहुत कुछ सहा है। पहले यहाँ पे एक एक घर में से एक एक शहीद निकलेगा। पहले जो होता था विद जैसे अगर पाकिस्तान से कोई लोग आता था, अब हम अगर आर्मी को इतला देते थे, सपोर्ट करते थे कि सर ऐसा ऐसा कोई आदमी आया है, तो वो हम इतला देते थे, तो वो बंदा शाम तक होता ही नहीं था, उसको मार दिया जाता था जो आर्मी को इतला देता था। यहाँ पे इसीलिए 350 विलेज ऑफ विडोज इसीलिए उसको कहा जाता है। यहाँ पे एक एक घर ने एक एक शहीद दिए हैं।
गंभीर परिस्थितीतनं हे गाव आज या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या गावात शाळा सुरू आहे आणि हेच उद्याचं जे भविष्य आहे हे या ठिकाणचं बदलावं यासाठीच या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. 160 विद्यार्थी सध्या या शाळेमध्ये शिकतायत. 8वीपर्यंतचं शिक्षण हे या शाळांमधनं दिल्यानंतर पुढे या मुलांना शहरातल्या शाळांमध्ये शिकण्यासाठी पाठवलं जातं. आपण बातचीत करणार आहोत इथल्या शिक्षकांसोबत, इथल्या मुलांसोबत. क्या कहेंगे?
सर, मोस्टली जो हमारा ये एरिया है, जो ये बॉर्डर से सटा हुआ गांव है, तो यहाँ पे थोड़ी सी भी जब भी शेलिंग होती है तो पैनिक होती है, तो स्टूडेंट्स में एक खौफनाक माहौल, ऐसी पैनिक रहती है। तो हम इनको काउंसलिंग करके, जैसे मौजूदा गवर्नमेंट ने गाइडलाइंस दिए, तो हम इनको काउंसलिंग करके तो वैसे ही इनको हम मैनेज करते हैं। जो ये हमारे यहाँ पहाड़ी एरिया के, ये हिली रीजन के, यहाँ पे मोस्टली जो पेरेंट्स है वो लोग प्रेफरेंस देते हैं, फर्स्ट प्रेफरेंस देते हैं यहाँ के पहाड़ी लोग जो आर्मी को। हाँ, आप किसी से पूछ लीजिए तो ये बोलेंगे हमें आर्मी में जाना है।
आपण पाहिलं तर शेवटच्या बॉर्डरपर्यंत याच मुलांचे जे पालक आहेत ते पुढे जाऊन तिथल्या जी सीमारेषा आहे त्याचं काम करत असतात, आर्मीसोबत मदत करत असतात. त्यामुळेच या मुलांमध्ये देखील भारताविषयी आणि इथल्या सैन्य दलाविषयी देखील तितकाच आदर आपल्याला पाहायला मिळतो. Video journalist Anil Sangare sir, मी सूरज सावंत, ABP Majha, Kashmir.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.